चुका टाळण्यासाठी प्रत्यक्ष अर्ज सादर करण्यापूर्वी उमेदवारांनी संकेतस्थळावर दाखविण्यात येणाऱ्या सूचना लक्षपूर्वक वाचाव्यात. त्यानंतर पहा, अर्ज दिनांक दहा एप्रिल दोन हजार अठरा पर्यंत केवळ ऑनलाईन सादर करण्यात यावे. त्या ठिकाणी लक्षात ठेवा की आपल्याला दुसऱ्या कोणत्याही पद्धतीने ऑफलाईन अर्ज सादर करायचा नाही, टपालाने वगैरे. आणि अर्ज सादर करताना आपल्याला कोणतीही कागदपत्र न्यायालयाला द्यायची नाहीत, प्रमाणपत्र, कागद दहावी बारावीची वगैरे अशी कोणतीही कागदपत्र आपल्याला द्यायची नाहीत. त्यानंतर आपल्याला पुढची महत्त्वाची गोष्ट लक्षात घ्यायची आहे की जे कर्मचारी अगोदरच शासकीय सेवेमध्ये आहेत त्यांनी त्यांच्या विभागाकडून हरकत नसल्याचे प्रमाणपत्र घेणं आवश्यक आहे. त्यानंतर उमेदवारांनी सदर प्रमाणपत्र मुलाखतीच्या वेळेस सादर करावे. त्यानंतर उमेदवारांनी याची नोंद घ्यावी, ते अनेक जिल्ह्यातील अनेक पदांसाठी अर्ज करू शकतात, परंतु भरती परीक्षा सर्व जिल्ह्यांमध्ये एकाच दिवशी व एकाच वेळी घेण्यात येणार असल्याने उमेदवार केवळ एकाच ठिकाणी परीक्षेत बसू शकतात. जरी आपण एका जिल्ह्यापेक्षा जास्त ठिकाणी फॉर्म भरला तरी आपल्याला त्या ठिकाणी परीक्षा देता येणार नाही, कारण परीक्षा ही सर्व जिल्ह्यांमध्ये एकाच दिवशी होणार आहे. त्यामुळे शक्यतो एकाच जिल्ह्यामध्ये फॉर्म भरा. म्हणूनच प्रत्येक उमेदवाराने त्याची तिची शैक्षणिक अर्हता तसेच प्रत्येक आस्थापनेतील जाहिरात केलेल्या पदांची संख्या यांच्या प्रमाणात आपली निवड होण्याची संधी तपासून घ्यावी आणि त्याप्रमाणे कोणत्या आस्थापनांसाठी आणि कोणत्या पदांसाठी त्यांचा विचार केला जाऊ शकतो त्यानुसार तुम्ही फॉर्म भरायचा आहे तुमच्या एज्युकेशनल क्वालिफिकेशननुसार. तिला आवडेल त्याचा पसंतीक्रम निश्चित करावा. तो जास्तीत जास्त, या ठिकाणी महत्त्वाची गोष्ट लक्षात ठेवा, जास्तीत जास्त दहा पसंती देऊ शकेल आणि फॉर्म एकदा भरल्यानंतर तुम्हाला त्यात कोणताही बदल करता येणार नाही, त्यामुळे फॉर्म भरताना योग्य ती काळजी घ्या. त्यानंतर पुढील महत्त्वाची गोष्ट आहे, उमेदवारांनी यापुढे याची नोंद घ्यावी की एकच उमेदवार दोनदा अर्ज करू शकणार नाही. प्रत्येक उमेदवाराचा एकच अर्ज असेल. जर एकापेक्षा जास्त अर्ज त्याने सादर केले तर पहिलाच अर्ज विचारात घेतला जाईल आणि दुसरा अर्ज त्याचा रिजेक्ट केला जाईल. जर आवश्यक अर्हतेप्रमाणे उमेदवार अर्हता प्राप्त नसेल तर त्या पदाचा अर्ज त्यास त्याच्यासाठी उपलब्ध नसेल. त्यानंतर अपूर्ण अर्ज किंवा असा अर्ज जो उमेदवाराने सादर केलेल्या तपशिलांमुळे त्यास पदासाठी अपुत अपात्र ठरवेल तो संगणक स्वीकारणार नाही. त्यानंतर पुढील महत्त्वाची माहिती पहा, उमेदवाराने अर्ज ऑनलाईन सादर करण्याच्या टप्प्यावर कोणतीही मूळ कागदपत्रे, प्रमाणपत्रे अथवा त्यांच्या साक्षांकित प्रती पाठवू नयेत. ऑनलाईन सादर करताना काहीही पाठवायचं नाही. आणि समजा तुम्हाला फॉर्म भरताना काही तांत्रिक स्वरूपाची अडचण आली तर इथे दिलेले जे मोबाईल क्रमांक आहे, दोन मोबाईल क्रमांक आहेत, या मोबाईल क्रमांकाला कॉल करून आपण त्या त्याद्वारे ही मदत घेऊ शकता. त्याचप्रमाणे आपण जर फॉर्म भरताना एक महत्त्वाची काळजी घ्या की आपण कोणतीही माहिती फॉर्म भरताना चुकीची माहिती भरायची नाही. जे आपलं एज्युकेशन क्वालिफिकेशन असेल, आपलं जे काय टंकलेखन झालेलं असेल, आपला जो काय स्टेनो झाला असेल ती माहिती अचूक भरा, कोणतीही खोटी माहिती भरू नका. आणि जर आपण खोटी माहिती भरली तर आपल्यावर खटला सुद्धा भरण्यात येईल. अशा उमेदवाराला कोणत्याही परीक्षेत बसण्यास मनाई करण्यात येईल. तसेच त्यास उच्च न्यायालय व जिल्हा न्यायालयातील कोणत्याही पदासाठी अर्ज करण्यास मनाई करण्यात येईल. त्यामुळे कोणतीही चुकीची व खोटी माहिती भरू नका. त्यानंतर ऑनलाईन ऑनलाईन अर्ज भरल्यानंतर उमेदवाराने ऑनलाईन पोचपावती तसेच संपूर्ण अर्जाची प्रिंट आउट प्राप्त करून घ्यावी. ही महत्त्वाची गोष्ट आहे. आपण फॉर्म भरतो आणि तो फॉर्म भरलेली जी प्रिंट आउट आउट आहे ती कुठेतरी फेकून देतो किंवा आपल्याच्याने हरवते, पण आपण फॉर्म भरल्याची ऑनलाईन फॉर्म भरल्याची जी पोचपावती आहे आणि जी आपली संपूर्ण अर्जाची प्रिंट आउट आहे ती आपल्याला जपून ठेवायची आहे. त्यानंतर जेव्हा पात्र अल्पसूचित उमेदवारांची यादी संकेतस्थळावर प्रसिद्ध केली जाईल तेव्हा उमेदवाराने स्वतः त्याच्या अर्जाची प्रिंट आउट त्यावर त्या प्रिंट आउट काढून घ्यायची आहे. आपण जी प्रिंट आउट काढलेली आहे ती जपून ठेवायची आहे आणि त्या प्रिंट आउटवर जेव्हा अल्पसूचित यादी संकेतस्थळावर पाठवली जाईल तेव्हा त्या अल्पसूचित त्या प्रिंट आउटवर योग्य रीतीने पूर्वी पाठवलेले जे आपण अपलोड केलेलं आहे फॉर्ममध्ये ऑनलाईन भरताना तोच फोटो छायाचित्र लावून त्यावर दिलेल्या जागी, इथं महत्त्वाचं आहे, काळ्या शाईने स्वाक्षरी करून, काळ्या रंगाच्या शाईने स्वाक्षरी करायची आहे. संबंधित जिल्हा न्यायालयाकडे जिथे त्याचे नाव अल्पसूचित केले आहे, ज्या जिल्ह्यामध्ये त्याचं नाव अल्पसूचित केलेलं आहे त्या न्यायालयात जायचं आहे. एक छायाचित्र सादर करून जिल्हा न्यायालयाकडून आपले प्रवेशपत्र प्राप्त करून घ्यावे आणि सदर न्याय सदर न्यायालयाकडे त्याची स्वतःची ओळख पटविणारे कोणतेही एक कागदपत्र जसे की आधार कार्ड, इथं महत्त्वाचं पहा, लक्षात ठेवा कोणता ओळखपत्र म्हणून आपल्याला कागदपत्र सोबत घेऊन जायचं आहे. आधार कार्ड, ओळखपत्र, पारपत्र, वाहन चालक परवाना म्हणजे ड्रायव्हिंग लायसन्स, मतदार ओळखपत्र, पॅन कार्ड, छायाचित्र असलेले ओळखपत्र इतर त्यांच्या मालकाने किंवा शैक्षणिक संस्थेने प्रदान केलेले सादर करून सदर न्यायालयाकडून पोचपावती प्राप्त करून घ्यायची आहे. त्यानंतर उमेदवारांची उच्च शैक्षणिक अर्हता आणि शैक्षणिक श्रेष्ठत्व यावर आधारित त्यांची अल्पसूची तयार करण्याचा अधिकार उच्च न्यायालयाने राखून ठेवलेला आहे. जरी आपल्याला काही पदांच्या ठिकाणी दहावी ही अट दिलेली आहे, सातवी ही अट दिलेली आहे, पण त्या ठिकाणी उपलब्ध जागा आणि जर जास्त अर्ज आलेले असतील तर त्या ठिकाणी आपली जी उच्च अर्हता आहे ती लक्षात घेऊन उमेदवारांची अल्पसूची लावली जाईल. त्यानंतर प्रवेशपत्र तयार करण्यासाठी उमेदवारांनी त्यांच्या अर्जाचे प्रिंट आउट सादर करताना एक छायाचित्र सादर करावे याची नोंद घ्यावी. एक फोटो सुद्धा सोबत पाठवायचा आहे. त्यानंतर लघुलेखक या पदाकरता चाळणी परीक्षा घेण्यात येणार नाही. लिपिक, शिपाई, हमाली पदांकरिता ज्या उमेदवारांची नावे शॉर्ट लिस्ट करण्यात आली आहेत अशा उमेदवारांना चाळणी परीक्षा द्यावी लागेल. ल-, लघुलेखक या परीक्षेसाठी कोणतीही चाळणी परीक्षा नाही, पण हमाल आणि लिपिक या पदासाठी परीक्षा आहे. चाळणी परीक्षेनंतर आता म्हणजे लिपिक आणि हमाल या पदासाठी जी चाळणी परीक्षा आहे त्या पदानंतर परीक्षेनंतर चाळणी परीक्षेनंतर जाहिरातीमध्ये नमूद करण्यात आलेल्या पदांच्या संख्येच्या सात पट, एकूण पदांच्या संख्येच्या सात पट संख्ये एवढ्या उमेदवारांना पुढील चाचण्यांकरिता जसे लिपिक पदासाठी टंकलेखन आणि शिपाई हमाल पदांसाठी स्वच्छता आणि क्रियाशीलता या चाचण्यांकरिता बोलाविण्यात येईल. जर तेथे एकापेक्षा अधिक उमेदवार असतील त्यांनी चाळणीमध्ये चाळणीमध्ये सेवा भरती समिती यांच्याकडून निश्चित केलेल्या जाणाऱ्या कट ऑफ गुणांएवढे गुण मिळवले असतील तर एका सात हे प्रमाण राखले जावे. याकरिता अशा सर्व उमेदवारांना कन जसे कनिष्ठ लिपिक पदाकरिता टंकलेखन चाचणी करता आणि शिपाई हमाल पदाकरिता स्वच्छता आणि क्रियाशीलता चाचणी करता उपस्थित राहण्याकरता बोलवण्यात येईल. म्हणजे चा चाचणी परीक्षेतून फक्त एकशे एकाला सात प्रमाण म्हणजे जागा जर एक असेल तर त्यासाठी सात उमेदवार, असं एकूण जागाच्या सात पट उमेदवार एक टंकलेखन आणि स्वच्छता आणि क्रियाशीलता चाचणीसाठी निवड केली जाईल. त्यानंतर अशा चाचणी परीक्षेमध्ये मिळवलेल्या गुणांच्या आधारे नमूद केलेल्या पदांच्या संख्येच्या आता यानंतर जेव्हा स्वच्छता आपली टंकलेखन चाचणी आणि स्वच्छता चाचणीमधून आता इथे आपल्याला याच्या अगोदर एकला सात, आता यानंतर तीन पट, आधी काय पट होती सात पट होती, आता इथे तीन पट उमेदवारच पुढील मुलाखतीसाठी निवडले जातील. मुलाखतीसाठी उपस्थित राहण्यास सांगण्यात येईल. अशी तयार करण्यात आलेली यादी मुलाखतीच्या वेळापत्रकासहित जिल्हा न्यायालयाच्या कार्यालयात प्रदर्शित करण्यात येईल. त्यानंतर पुढील गोष्ट महत्त्वाची ती लक्षात ठेवा, लिपिक पदासाठी चाळणी परीक्षा चाळीस गुणांची होईल आपल्याला माहित आहे. वस्तुनिष्ठ स्वरूपाचा स्थानिक भाषेतील म्हणजे स्थानिक म्हणजे आपली जी मराठी भाषा आहे त्या भाषेतील हा प्रश्न असेल, प्रश्नपत्रिकेचं माध्यम हे मराठी असेल, वीस प्रश्नांचा समावेश असलेली अशी असेल. तसेच शिपाई यासाठी तीस गुणांची आणि प्रश्न असतील पंधरा आणि त्यांचे तुम्हाला प्रश्नांचं स्वरूप दिलेलं आहे. सामान्य ज्ञान ज्यामध्ये इतिहास, नागरिकशास्त्र, विज्ञान, भूगोल, क्रीडा अशा विविध विषयांचा समावेश होतो. तर या परीक्षेच्या संदर्भात आणखी काही आपल्या शंका असतील, काही प्रश्न असतील तर ते प्लीज मला कॉमेंट बॉक्समध्ये लिहा आणि त्यावर आधारित मी आणखी एक व्हिडिओ तयार करेल. आणि या परीक्षेतील आणखी अपडेटसाठी प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. बाय.